सध्या मार्केटमध्ये अगदी ताज्या ताज्या अगदी छान अशा आपल्याला सर्व प्रकारच्या भाज्या अगदी सहज मिळत आहेत. तर त्यानिमित्ताने आज आपण मुलांसाठी अगदी झटपट पद्धतीने व्हेज पुलाव कसा बनवायचा ते बघणार. तर त्यासाठी काय करायचं, सर्वात प्रथम आपण तांदूळ हा भिजवून घेणार आहोत. इथे आपण बासमती तांदूळाचा वापर करणार आहोत. इथे कुठल्याही प्रकारचा आपण बासमती तांदूळ किंवा साधा देखील आपण तांदूळ वापरला तरी काही हरकत नाही. तर इथं बासमती तांदूळ मी घेतला आहे एक कपभर. आता काय करायचं, त्याला सर्वात प्रथम आपल्याला दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भिजल्यानंतर आपल्याला अजिबात त्याला धुवायचा नाही, म्हणून याला आधीच स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून याला अर्धा तास आपण आता हा तांदूळ भिजवून घेणार आहोत. तर आता आपला तिकडे तांदूळ भिजतोय, तर पुलावासाठी लागणारी इतर तयारी करून घेऊया. तर एका प्लेटमध्ये मी तुम्ही बघा बारीक चिरलेला कांदा, आवडीनुसार कमी जास्त आपण प्रमाण करून घेऊ शकतो. बीन्स बीन्स अगदी मध्यम आकाराचे असे तुकडे मी तयार करून घेतले. बटाटा, ग्रीन मटर, गाजर आणि थोडेसे काजू आणि आपल्याला थोडासा तिखटपणा यायला पाहिजे म्हणून मी थोडी हिरवी मिरचीचा वापर केला आहे. बटाट्यांचं देखील प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्त, पुन्हा आणखी तुम्ही यामध्ये फ्लावर किंवा आवडीनुसार आपण यात भाज्या ह्या टाकून घेऊ शकतो. तर सर्वप्रथम काय करणार आहोत आपण, इथे कढई गरम करून घ्या. जर तुम्हाला कुकरमध्ये बनवायचं असेल तर त्यामध्ये देखील आपण बनवलं तरी काही हरकत नाही. तर एक ते दीड चमचे इथे मी तेल हे गरम करून घेतले. तेलाच्या जागेवरती आपण पूर्णपणे तुपामध्ये देखील बनवला हा पुलाव तरी काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं, छान तेल तापू द्या आणि त्यामध्ये दोन तमालपत्र, दोन हिरवी विलायची, दोन काळे मिरे आणि दोन आपले लवंग हे घातले. खडे मसाल्यांचं प्रमाण देखील आवडीनुसार, जर तुम्हाला थोडं जास्ती स्पायसी आणि मसालेदार आवडत असेल तर मसाले जास्ती घातले तरी काही हरकत नाही. हिरवी मिरची देखील आपण यामध्ये परतून घेणार आहोत. एक ते दीड चमच्यावर आलं आणि लसणाची पेस्ट आपण छान यामध्ये आता परतून घेऊया. हे संपूर्ण मसाले मंद आचेवरती आपल्याला छान परतून घेतले. लगेचच जे आपण काजू घेतले ते तुम्ही त्यांना आधी तळून आणि नंतर शेवटी घातले तरी काही हरकत नाही, किंवा या पद्धतीने आपण तेलामध्ये त्यांना तळून घेतले तरी काही हरकत नाही. तर आपले काजू देखील छान परतले गेले तेलामध्ये. लगेच काय करायचं, कांदा आणि बटाटे आपण यामध्ये टाकून घेतले. आपल्याला कांद्याला काय करायचे, अगदी हलकंसं छान मऊ होईपर्यंत याला या तेलामध्ये परतून घ्यायचं. अगदी जास्ती ओव्हरकुक म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला यांना अजिबात परतून घ्यायचे नाही. आणि बटाटे शिजायला वेळ लागतो म्हणून बटाटे देखील आपल्याला कांद्यासोबतच परतून घ्यायचे. नंतरून आपल्याला शिजवायला अगदी कमी वेळ मिळतो म्हणूनच मी यामध्ये सर्वात आधी बटाटा देखील कांद्यासोबत टाकलाय.
कांदा परतेपर्यंत आपला बटाटा देखील अगदी थोडा मऊ होऊन जातो. तर ते छान मऊ होईपर्यंत म्हणजे कांदा छान मऊ होईपर्यंत मी परतला आहे. लगेच उरलेले संपूर्ण भाजी आपण यामध्ये टाकून यांना देखील ह्या तेलामध्ये छान परतून घेते. एक ते दीड मिनिटभर मी ह्या कांद्या कांद्यामध्ये संपूर्ण भाज्या छान परतून घेतल्या आहे. त्यानंतर लगेचच इथे जो आपला व्हेज बिर्याणी मसाला असतो तो यामध्ये मी टाकला आहे. तर काय करायचं, लगेचच याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेण्याच्या आधीच यामध्ये तांदूळ टाकून घेतला आहे. तांदूळ घातल्यानंतर लगेच चवीनुसार मीठ हे टाकून घ्यायचं. तांदूळ आपण इथं भिजवून घेतला आहे म्हणून तांदूळ शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन आपला हा पुलाव होऊन तयार होतो. हा तांदूळ आता आपल्याला हलक्या हाताने तेलामध्ये परतून घ्यायचा, अगदी जोराने करून घेऊ नका. भिजलेला तांदूळ असल्यामुळे तो पटकन तुटतो, म्हणून हळूवार त्याला व्यवस्थित मिक्स करा. तर मिक्स करून घेतलाय, त्यामध्ये लगेच हलकासा आपला तांदूळ हा बुडेपर्यंत गरम पाणी हे टाका. गरम पाणीमुळे चव खूप छान येते. लगेच आपण यामध्ये दोन ते तीन चमचे आपण तूप देखील टाकून घेऊया. तूप घातल्यानंतर पुन्हा आणखी अगदी थोडंसं मला पाण्याचं प्रमाण कमी वाटत होतं, पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाणी घालून या पद्धतीने आपण हलकासा तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून लगेच यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण तांदूळ जो होता भिजलेला असल्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी लागतं आणि तो पटकन आपला भात हा शिजून तयार होतो. म्हणून काय करायचं, याला दोन ते तीन मिनिटांनंतर लगेचच अशा पद्धतीने त्याला चेक करून बघा, जेणेकरून आपला पुलाव आहे तो अगदी ओव्हर कुक होणार नाही किंवा तळाशी तो लागणार नाही. पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून एकसारखा आपला जो भात आहे तो अगदी परफेक्ट शिजून तयार होतो. तर तुम्ही चेक करून बघा अशा पद्धतीने. अगदी नॉर्मल मला तो आणखी थोडा कच्चा वाटतोय आणि पाणी अजिबात लागणार नाही. आता वाफेमध्येच आपल्याला हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर त्यावरती आपण झाकण ठेवून लगेच एक ते दीड मिनिटभर गॅस हा चालू ठेवा आणि त्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर लगेचच मी आता गॅस हा बंद केला आहे. तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असा आपला दाणेदार आणि अगदी छान पांढरा शुभ्र परफेक्ट असा चटपटीत चवीचा व्हेज पुलाव हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.